हाय नमस्ते फॅमिली, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? अं, रात्रीची वेळ आहे आणि आम्ही बसलोय जेवायला. बघा योगेश भाऊ किती दिवसांनी दिसलं तुम्हाला, आणि आम्ही पण लय दिसत नाही दिसलो तुम्हाला दहा पंधरा दिवसात ना.
लय दिवस झालं.
हो, लग्न होती लखनच्या भावाची, त्याच्यामुळे आम्ही लग्नात सगळे मग्न होतो, गुंतलो होतो, म्हणून काही व्हिडिओ वगैरे काही काढता आलं नाही. तर कोण कोण आहे जेवायला बघा, भाऊ आहे तुझ्या, यश, दर्शन, गणू बसलाय बेडवर. आणि बघूया आपण जेवायला काय काय बनवलंय ते. काय काय केलंय जेवायला तर त्या?
पनीरची भाजी, वांग सोमवार सोडायला केलाय.
बारक्या पिलटे दिलं बाई तुम्ही. हा, बारक्या बारक्या उलटाना काढा त्याच्यात भात आहे याच्यात.
आता ह्याच्यात वांग द्यायचं का?
भाकरी देत्यात मोडून.
पनीरची भाजी कोणी केली आहे? हा,
कोणी केली हो?
तुम्हीच केली आणि.
योगेश भाऊने केली आहे.
होय
पनीर यायला बी महिना उशीर झाला.
होय,
सगळं करून ठेवलंय
मग ते सोनाराच्या दुकानात यायलाच उशीर झाला लय.
म्हणजे पनीर सोनारच्या दुकानात आणलंय काय?
नाही,
तोळ्यावर.
ते देव आणलं तुम्ही नव्हतं सांगितलं मला काम आणून घेताना.
हा,
आता ते लवकर बाबाने दिलंच नाही, दीड दोन तास गेलं तिथे.
देत्यात भाकरी.
मसाला वांग, पुन्हा पनीर, शाबू, टमाटर, कांदा,
तिकडं ताट ठेवले की मोठी, त्यात ती चपात्या दे की.
बस झालं ना.
चपाती.
तो खाली
ए बाळा जेवाय बस की दर्शो,
त्या ताटाने दे भाकरी.
हम्म, ह्याच्यातच द्या.
ये की. गंधादादा सोमवार सोलाय रे गंधादानी.
केलं दर्शन यश. चल. हा, अर्धे किलो.
ए पोरा काय बघतोय मोबाईल सारखा,
किती करायचं त्याच्यात? एक दोन तीन.
हसते. यश ये जेवायला चल. गणू ये की. गणून सोडलाय बघा उपवास, सोमवार सोडलाय.
असं जमतं.
त्याला म्हणलं भात खा निसता. <laughs>
भात नका. भात नाही.
त्याला म्हणलं विस पनीर चपाती खा तर नका म्हणला, तर म्हणलं भात खा निसता, शाबू नको.
हीच वांग आहे की मग.
हो का मग?
पनीर म्हणा की. पनीर होय ते नका
नाही तिखट नसेल झालं भाऊ, काय माहिती मी थोडं टाकलंय तरी.
तिखट केलंय घालून.
नाही तिखट केलं मला पण नाही तिखट जमत.
उगा थोडं दे.
मला हे नग, मला नग, हे मी काय खायचं?
अगं मी वांग खाते की बाई.
हे बाय, ह्यातलं हे कमी कर नुसतं.
खावा.
आणि भाऊ काय पनीर लय खात नाही तर
खावा की मावशी, रसा घ्या की. होय रसा घ्या की तुम्हाला.
भाऊला वाटतं झाडाला त्रास होईल.
कोणाला? मला नग रस्सा.
मग काय?
त्यात चपाती दे. गण उठ की.
अरे
नाही सोमवार सोल
सोड नाही उपास.
अरे शाबू खा की, गरम केलाय की मी.
खा की शाबू थोडा. ये चल बरं.
कडक केलाय, असं मऊ नाही केला, कडक.
ये बाबा ये. अरे ये रे.
माझं जानू बस असं
मग शपथ घालायला लागते का की मला दोन घास तर खायचं.
बस.
ये थोडं खा.
ये.
लय शान आहे बाल माझं दर्शन.
ये की.
पनीर हे काय, हे काय पनीर तुला
दोन घास जरी खाल्लं तरी समाधान वाटतं आमच्या जीवाला.
यश चल की.
घ्या, करा सुरू. आला बघा शेपटीला भिवून आला गणू, आता जेवाय बसणार आहे.
हम्म.
येतोय हात धुवून.
हे बाबा शाबू आहे पण शाबू नाही असला हे. इतकं तिखट.
तसंच असते, चांगला तिखट झणझणीत खायचं असतं म्हणजे चमचमीत होतं.
तिखट म्हणजे लय तिखट जास्त.
मी आणलंय.
होय काय?
तिखट लागलंय.
एकच घास खायला मरणाच तिखट लागला.
शाबू लय तिखट झाला.
हा
हम्म टमाटर द्यायचंय बाबू, टमाटर द्यावं त्याला. हां हम्म घ्या खावा.
गणला कोण तुला देऊ का टमाटा?
काय हो?
तुम्हाला द्यायचं भाऊला
दर्शू आपल्या फॅमिलीला जेवाय बोलू की बाळा.
टमाटर, कच्च टमाटर.
हळू हा हळू
तिखट मुळे की
नाही बाबा.
या जेवाय म्हणावं.
अहो रक्त वाढते.
ती भाकरी संग बरं वाटतं, चपाती संग काय?
जेव र लखन, घ्या करा सुरू.
कांदा देऊ का मग?
होय.
हा, द्या कांदा.
बोलाव की जेवाय त्या
या जेवायला अजून वाढायला चालू.
थापोळ्या केल्या त्या काय ती
काय माहिती कवाच्या त्या.
आहे ना आता केल्या ते राहू.
होय
हा हा, तिथे केलेलं.
हो
राहिले ते मग माझ्या वाटणीच्या दोन तीन अडीच राहिले ते अडीच.
गरम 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 थापोळे बघू कशी झाली.
कांदा द्या. मी सगळ्या खाऊन टाकल्या पापा.
हम्म अहो छान झाली थापोळी.
आय ग, दुधावर झाकलं होतं.
ताट टाकलं होतं की मी?
का ग? नाही, साईज विसरले ना.
हो काय दुधावर झाकलं होतं.
हात कशाला भरले पप्पा?
हम्म
बिघडलं तिकडं.
हां
काय
या की मोर इकडं,
अरे
जेवण कर की.
इकडे या इकडं
ये की थोडं जेवायला चल.
तू जेवला का काय पूजा?
इकडे काय खायचं ते खाया या ना इकडे इकडे या की मग.
थोडासा शाबू. बरं तिकडे बस की, इकडं कुठं माझ्या मागं तुझ्याकडे
नाही तर बस
इथे या की पप्पाच्या कुशीत या इकडं.
तोंड करायचं.
मालिका बघ.
मग तिकडं का इकडं?
इतकं गणपतीचा मुख द्या.
मला अवघडच की ते.
हा तर मंडळी
शाबू असा कडक केलाय रे, मऊ
वाढ झालेली आहे बरं का सगळी.
उद्या कार्यक्रम आहे.
वाढू जाऊन कडक केलाय.
आणि आता जेवण चालू आहे, ती जेवायला आहे सगळेजण.
भातच द्यावं इकडं थोडं मला.
तिकडं
भात भात
हा, ह्याच्यात उलटाना होतं की.
सुंदर गणेश गणेश
तुमच्याकडेच आहे की.
हो, गणेश गणेश.
ते डुप्लिकेट गणेश असेल.
ए तुला द्यायचा का लखन त्याच्यात दिसा ठेवतो आधी.
अजून घेतो की.
हाय भात म्हणल्यावर सोमवार सोडताना पहिल्यांदा भातच जागा खाते ती.
घे धर थोडा भात खायला लागतो पहिल्यांदा.
तुम्हाला द्यायचा का
होय खाऊ घे.
आणि दुसऱ्यांदा काय कर?
पहिल्यांदा पहिल्यांदा भात खायचा, दुसऱ्यांदा वांग चपाती पनीरची भाजी, परत काय दहा बारा नंबर लावत बसलं तरी चालतं काय नाही.
भाऊ? थोडी घे पनीरची भाजी. मावशी घ्या थोडी खावा, काय होत नाही, काय होत त्याला.
वांगच
पनीर राहू द्या नुसता, रसा तर खावा, रसा तर खावा नुसता.
ते द्या, हे ते द्या. जरा थोडा धर. दर्शू तुला
नाही मी तर थोडाच दिसत
तर मंडळी चला या जेवायला, आम्ही जेवण करतो.
दादा चांगलं तिखट झालं.
झालं.
मला चारतोय बघा, बघू का चारतोय.
मसाला बी तिखटच पटत खायचं सोनू आला.
दर्शन चारतोय मला जेवायला.
भाऊला पटत तुम्हाला नाही, भाऊला नाही पटत तुम्हाला पटतंय.
तिखटच असल्यावर खावा.
हम्म.
भाऊ शाबू खायचा का?
मग
माय गुड बॉय
सकाळीच खाल्ला होता बघा तिकडेच.
लय जीव लावतोय मला.
तिकडेच खाल्ला सकाळी नाराज
होय.
कडक केला तिखट मरत कडक.
अहो जेवाय बरोबर.
या जेवायला हो का आता एक घास खाल्लाय.
कशाचा?
शाबूचा.
तर किती येस.
तुला घे की. ताट बघतोय का मी टमाटर ते घ्यायला. आणजा.
कार बाळा जेव की. अरे जेवण करून झोप.
जेवला की मगाशी.
पनीरची भाजी केली आहे ये.
तिखट झाला का रे नाही यो.
चला मंडळी, आम्ही पण जेवण करतो.
मग जेवलायचं
बाय सगळ्यांना.
बाय.
बघू ह्याच्यात.